बोल भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांच्या. कौन कहता है आसमान में सुराख नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. या मंचावर प्रामुख्याने उपस्थित विदर्भाची बुलंद आवाज लोकनेते आदरणीय केदार साहेब, आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार आदरणीय बबलू भैया, माजी राज्यमंत्री आणि 23 नोव्हेंबर 2024ला जे 25,000 मतांना निवडून येऊन रामटेकचे आमदार बनणार आहेत असे आदरणीय मुळक साहेब, ज्यांनी मला सतत मुलासारखं प्रेम दिलं, ज्यांनी मला सतत मुलासारखी माया दिली, ज्यांनी सतत माझ्या डोक्यावर हात ठेवला असे आदरणीय आनंदरावजी देशमुख साहेब, आमच्या वहिनी रश्मिताई बर्वे वहिनी, निंबोरे मॅडम, कुसुंबे काकाजी, भोयर काकाजी, डोमकी काकाजी, उपस्थित लच्चोरे साहेब, सवालाखे साहेब आणि मोठ्या संख्येने उपस्थित परिवर्तनाच्या या लढाईमध्ये सामील होण्यासाठी आलेले तुम्ही सगळे शिलेदार. अत्यंत मोठा जबरदस्त वातावरण आहे. जयस्वाल साहेब, माझ्या तुमचा हा कार्यकर्ता आहे, मी जुना, मी तुमच्या शुभचिंतक आहे, तुमच्यासाठी 20 वर्ष नवसं केले आहे तुमच्या निवडणुकीमध्ये. 100-100 किलोमीटर पायी चाललो आहे, इथून बोंबललो इथून. तुम्हाला मी तुमचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला एक सल्ला देतो, जरा दमानं घ्या. वारं फिरलंय, गावागावामध्ये तुफान आलंय, तुफान, परिवर्तनाचं तुफान, आणि या तुफानात तुम्ही पार उडून जाणार आहे. म्हणून जरा पैसे बिशे नका खर्च करू जास्त, काही फरक पडणार नाहीये. तुम्ही सांगता आम्ही काम केलं, काम केलं, काम केलं, एवढं काम केलं का प्रचार करायला एकनाथ शिंदे साहेबाला आणावं लागलं, एकनाथ शिंदे साहेबाला मुख्यमंत्र्यांना सभेसाठी. आणि एकनाथ शिंदे साहेब सभेमध्ये येऊन सांगतात, जर तुम्ही आशिष जयस्वाल साहेबांना निवडून दिलं तर आम्ही यांना मंत्री करू. निवडून दिल्यावर ना, निवडून दिल्यावर आम्ही तर मंत्री आणले ना डायरेक्ट आमदार करासाठी. मुळक साहेब डायरेक्ट मंत्री आणले आमदार करासाठी. 15 वर्ष आमदार, 5 वर्ष मंत्री, 6 खात्याचे राज्यमंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, यांच्यापेक्षा जास्त अनुभव आहे का तुम्हाला आता सांगा बरं? आणि दोन मोठ्या वाघांची लढाई होत आहे म्हणून एक पाऊल आम्ही मागे होऊन गेलो, लढून घ्या तुम्ही मोठे मोठे. आणि अत्यंत चांगलं चित्र आहे, जबरदस्त काम सुरू आहे. मी जास्त आपला वेळ घेणार नाही, साहेबांना बाहेर जायचं आहे. आपण सांगतोय की जिकडे तिकडे जाऊन हे सांगतायत की भूमिपुत्र आहे मी, भूमिपुत्र आहे मी, भूमिपुत्र आहे. तुम्ही कुठचे भूमिपुत्र हो सांगा? तुम्ही आम्हाला डिवसताय असं म्हणून म्हणून तुम्ही आम्हाला चिडवताय. आम्ही या रामटेक विधानसभा क्षेत्रातले लोक, आमच्या SC बांधव, ST बांधव, आमच्या OBC बांधव, आमच्या मुस्लिम बांधव, आमच्या अल्पसंख्याक बांधव, आम्ही सगळे बहुजन लोक, आम्ही मनानं मोठे होतो. म्हणून तुम्ही एमपीतून आलेल्या माणसाले आम्ही आमदार केला, एमपीतून आलेल्या.
अरे आम्ही तर एवढ्या मोठ्या मनाचे होतो की आंध्र प्रदेशवरून आलेल्या रेड्डी साहेबांनी आम्ही भेदभाव न करता आमदारकीची संधी दिली. मुळक साहेब तर आमच्या मातीतले आहे, आमच्या मातीतले. आणि का सांगता उमरेडवरून आले म्हणून? उमरेड का पाकिस्तानामध्ये येते का? का चायनामध्ये येते? काही सांगायला काहीच राहिलं नाही आता. म्हणून इकडून आले तिकडून आले, दुनियाभराच्या गोष्टी सांगता. आम्ही नेहमी नेहमी येऊन विकास कामाच्या डंका सांगता, हे विकास काम केलं, ते विकास काम केलं, असं केलं, तसं केलं, काही नाही. फक्त बोंबा बोंबा आणि नुसत्या बोंबा. यार एवढे विकास कामं केले असते तर गावागावात तुम्हाला स्वागतासाठी हजारो लोक राहिले असते. मुळक साहेबासाठी नसते राहिले, तुमच्यासाठी राहिले असते. का बरं हे चित्र बदलत चाललंय? याचा विचार तुम्हाला आता करावा लागणार आहे. आज साहेब पेचचा प्रश्न आहे, आपल्याला आता गाढा अभ्यास आहे या क्षेत्राचा. हा पेचच्या प्रश्नामध्ये आमचा गोरगरीब बहुजन मच्छीमार बांधव बिचारा मागच्या 5 वर्षापासून तुम्ही त्याला टाचा घालायला लावताय, टाचा त्याला चक्रा मारायला लावत आहे, त्याला प्रलोभनं देत आहे. तो पेच तलाव दिला तुम्ही ठेकेदार आले आणि त्याला सांगता जाऊन चोऱ्या करा, त्याला सांगता मी जमून देतो, मला निवडून द्या. किती वेळा? 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा, 20 वेळा तुम्हाला आमदार केल्यानंतर सुद्धा आमचे प्रश्न सुटत नसतील तर आम्ही तर बदलू शकत नाही, तुम्हाला बदलवल्याशिवाय पर्याय नाही. आता तुम्हाला बदलावाच लागणार आहे. अत्यंत चांगलं चित्र आहे. तुम्हाला वाटते तेव्हा तुम्ही आपल्या पदाचा उपयोग करता. हा रामटेक पासून हा पेंच, आपला हा पेच रस्ता आहे साहेब, हा पेच रस्ता इथून बोरबन पर्यंत येणारा हा रस्ता आतापर्यंत बनला नव्हता, पण हेमा मालिनी येत आहे, 6 तासात रस्ता बनला. 6 तासात रस्ता हेमा मालिनी येत आहे म्हणून. आणि हे सगळे हेमा मालिनीपेक्षा निपट्टर आहेत काय? अरे हेमा मालिनी तुम्हाला आमदार केला, यायनं बटना दाबल्या म्हणून तुम्ही आमदार केला, यायनं बटना दाबल्या म्हणून. आणि हेमा मालिनीसाठी 6 तासात रस्ता. हे सगळी नौटंकी आता बंद होणार आहे. काल साहेब हे सभेमध्ये सांगत होते की केदार साहेबांनी तिघाही जणाला एकसाथ फिटवलं म्हणून, आणि केदार साहेब माझ्यासोबत आहे असं सांगत होते. चल मान तो गए, बाप तो बाप रहेगा. आले 100 गेले 100. केदार साहेब आता तुमच्या कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम करणार आहेत केदार साहेब. आता तुम्ही टप्प्यात आले बरोबर. तुम्ही खाजवले ना खूप लोकसभेत, सावित्रीच्या लेकीले थांबवलं ना, या जिजाऊच्या लेकीले थांबवलं ना, या रमाईच्या लेकीच्या डोळ्यात पाणी आणलं ना, तुम्ही पाणी आणलं, त्यांना रडतानी पाहिलंय मी, रडतानी. एक बदला तर काढला आम्ही. आणि या सगळ्याच्या मागे जो मेन सूत्रधार होता ना, त्याच्या करेक्ट कार्यक्रम आता केदार साहेब करणार आहे. बरोबर सापडला आता तावडी.
आपल्या सगळ्यांना विनंती आहे, सगळे सूत्र आता उलटे पडत चालले आहे. प्रत्येक ठिकाणी प्रचंड माहोल आहे, तुफान येत चाललाय, तुफान. याची चिंता त्यांना सुद्धा लागली आहे. म्हणून आता शेवटचा उपाय म्हणून त्यांना बंगालवरून जादूटोनावाले आणले आहे, बंगालवरून. आता समजा तुमच्या गावाच्या बाहेर चौरस्त्यावर निंबू गिंबू दिसले तर समजून जायचे हे जयस्वाल साहेबांनी टाकले आहे. आता गावं बांधणार आहे म्हणे, तुम्ही गावं बांधणार, तुम्ही गावं बांधणार. अरे परमपूज्य बाबा जुमदेवजींना आमच्या बहुजनांना अंधश्रद्धेतून बाहेर काढलंय. तुम्ही पुन्हा आम्हाला ढकलण्याचा प्रयत्न केला ना, 23 तारखेला तुम्ही लंबक झाल्याशिवाय राहणार नाही, याद राखा. आता तुम्ही येऊन जेवढा सांगता गोष्टी, मी हे करील, मी ते करील, मी ते करील, खूप केलं तुम्ही, 20 वर्ष दिलं. आता हटा सावन की घटा, इस बार सिर्फ बॅट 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 आणि बॅट. पण आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे, अत्यंत चांगले उमेदवार लाभले आहेत. यावेळेस केदार साहेबांनी चक्क तेल लावलेले पैलवान मैदानात उतरवले. आता तेल लावलेले आणि असा बांगडी डावात फसवलाय बोर काकाजी, तुम्हाला समजते कुस्तीची भाषा. अशा बांगडी डावात फसवलाय का निघता बी येत नाही आणि निसटता बी येत नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे, एक अनुभवी नेतृत्व आहे, या भागाचं चांगलं नेतृत्व करू शकतात. मी सुद्धा विधानसभेला फॉर्म भरला होता, तुमच्यातली अनेक मंडळी माझ्याकडे आली होती, फॉर्म भरायच्या दिवशी आले होते माझ्यासाठी तुम्ही सगळे मंडळी. अनेकांना, काही लोकांना वाईट सुद्धा वाटलं की मी फॉर्म मागे घेतला. कोणाला वाटलं की मुळक साहेबांनी मला पैसे दिले असेल म्हणून मागे घेतला. रमेश कारामोरेले पैशानं विकत घेता येत, रमेश कारामोरेले बंदूक चाकू तलवारीच्या धाकानं विकत घेता येत, रमेश कारामोरेले प्रेमानं विकत घेता येते. आणि केदार साहेबांना ते विकत घेतलंय मला प्रेमानं, मुळक साहेबांना घेतलंय. मतविभाजनाचा धोका होता. जर आम्ही उभे झालो असतो ना, तुम्हाला एक नेहमी सांगतो, मी त्यांच्या प्रत्येक निवडणुका पाहिल्या आहे. आजपर्यंत जयस्वाल साहेब लोकप्रियतेच्या भरोशावर कधी निवडून आले नाही. जयस्वाल साहेब कामाच्या भरोशावर कधी निवडून आले नाही. जयस्वाल साहेब फक्त व्होट डिवायडेशनच्या भरोशावर निवडून आले आहे. फोडा आणि राज्य करा. जसे इंग्रज आले होते, आमच्याच लोकांना फोडत होते आणि राज्य करत होते, तसंच जयस्वाल साहेबांना केलं. आपसा आपसामध्ये लढवत गेले. आता बरं झाला, मामा भांजे एकाच ठिकाणी अटकले. आता आता घ्या शेकून. मामाजी नसते तर भास्याकडे गेले असते, टकाटक धनुष्यबाण टकाटक. आता घ्या, अर्धे तुम्ही घ्या राज्य शासनाची रोजगार हमी, अर्धे आम्ही न अर्धे तुम्ही, राहा सुखात आता दोघंही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आमचे बॅनर फाडले जात आहेत, हे जे बॅनर लागले ना आमचे, हे बॅनर फाडले जात आहे. साहेब, तुम्ही तुमचे कार्यकर्ते हे जेसीपी पोकलँड टिप्पर छाप रेती मुरुमवाले तेवढेच राहिले तुमच्याजवळ आता. ओयोवाले, जेसीपी वाले, रेतीवाले, टिप्परवाले आणि उरले सुरले मुरुम खोदनेवाले, याच्यावर तर कोणी नाही तुमच्यासोबत, कोणी नाही. हे जे बॅनर आमचे लागले आहे ना, हे बॅनर तुमचे कार्यकर्ते फाडताय गावागावातले. त्या बॅनरवर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, सावित्री आईचा फोटो आहे, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांचा फोटो आहे, इंदिरा गांधींचा फोटो आहे, केदार साहेबांचा फोटो आहे, बबलूभाऊंचा फोटो आहे, देशमुख साहेबांचा फोटो आहे, बर्वे ताईंचा फोटो आहे, जमा साहेबांचा फोटो आहे. माझ्या तर जाऊ द्या, हे सगळ्या लोकांचे फोटो आहे. आमचे हे सगळे बहुजन नायक आहे. या बहुजन नायकांचा अपमान करता तुम्ही, जे आमच्यासाठी देव आहे, आमच्या बहुजनांसाठी देव आहे, त्या बहुजनांचा अपमान करता तुम्ही. तुम्ही देशमुख साहेबाच्या फोटोवर बॅनर फाडता, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई सावित्री आई फुले, बिरसा मुंडांचे फोटो असलेले बॅनर फाडता. आम्ही बहुजनांचे लेकरं तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. या बहुजनांच्या मातीमध्ये जर आमच्या बहुजन देवांचा अपमान करत असाल तर याच मातीत तुम्हाला गाडल्याशिवाय आम्ही 23 तारखेला राहणार नाही, ही शपथ आम्ही घेत आहे. तुम्ही घेणार का? दोन्ही हात वर करायचे आहे. कॅमेरामॅन तुम्ही दाखवा जयस्वाल साहेबाला एक वेळा. ही शपथ घेत आहे तालुक्या तालुक्यातली जनता. मी जे म्हणणार आहे तुम्हाला म्हणावं लागणार आहे. कामगाराची का, शेतकऱ्याची का, मजुराची का, विद्यार्थ्यांची का, महिलांची का, माता भगिनीची का, आपल्या सगळ्यांची का? अरे निवडून येणार का? वारे बॅट आगई बॅट.